जेव्हा आपण अशा खुल्या मैदानात किंवा माळरानात झाडांची लागवड करतो, अशा वेळी पावसाळ्यात तर झाडं सर्वाईव्ह करून जातात, पण जेव्हा उन्हाळा येतो तेव्हा त्यांचे सर्वायवल चान्सेस खूप कमी असतात. प्लांट जर 3-4 वर्षांचा असेल तर तो कसाही सर्वाईव्ह करून जातो, पण जर असे छोटे कलमं असतील तर त्यांचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी असतात. अशा वेळी काय करायचं तर प्रत्येक झाडाच्या मुळाला माती लूज करायची खोदून, त्या झाडांभोवती असं एक गोल गवताची लेअर टाकायची, जेणेकरून झाडांच्या मुळांचं उन्हापासून संरक्षण होतं आणि सर्वायवलचे चान्सेस वाढतात. आम्ही असेच माळा रानामध्ये झाडांची लागवड केली आहे, जास्त नाही, थोडेफार आहेत. अशा वेळी झाडांसाठी गवताचा उपयोग करायचा. हा आवळ्याचं झाड आहे, काजूचा कलम आहे, पूर्ण असा गोल पसरलेला होता, पण हा सगळा माळरान असल्यामुळे इथे गुरं येतात चरायला आणि त्यामध्येच त्यांच्याकडून हे फांद्या अशा तोडल्या गेल्यात. ठीक आहे, येतील पालवी त्याला नंतर. हे बघा, सगळ्या अशा फांद्या तोडल्या गेल्या, त्यामुळे हा सगळा आकार बिघडला. पूर्ण झाड भरलेला होता, त्याच्यात आता 2-3 फांद्या राहिल्यात फक्त, पण त्या फांद्या पण आम्ही अशा हे कौलांचं साईडला कुपडीसारखं केलं आहे त्याला, त्यामध्ये टाकल्यात, जेणेकरून मुळाचं संरक्षण होईल उन्हापासून. हा आंब्याचं झाड आहे, हा देवगड हापूस आंब्याचं झाड आहे, याला पण तसंच केलं आहे. त्याला जेव्हा आणला होता तेव्हा खोड किडा लागला होता आणि इथून इथून सगळं खराब होत चाललं होतं. आता ह्याच पावसाळ्यामध्ये लावलेला हा झाड आहे. मग त्याला लाल माती मिळते आपल्याला, जी रांगोळी वगैरे काढताना आपण सारवायला घेतो, ती लावून घेतली सगळ्या ठिकाणी. आणि पावसाळा असल्यामुळे ते लगेच जाण्याचे चान्स जास्त होते. मग वरती प्लास्टिकने रॅप करून घेतलं होतं पूर्ण झाडाला. बघू शकता तुम्ही, सगळीकडे लाल लाल दिसते तुम्हाला. जेव्हा तो प्लास्टिक रिमूव्ह केला तेव्हा बघू शकता एकदम हेल्दी झाड आहे. पालवी काहीच नव्हती, पूर्ण झाड करपत चालला होता, सुकत चालली होती. त्यामुळे मी सगळं झाड कटिंग करून टाकलं होतं. त्याला पालवी बघू शकता तुम्ही.
हे 2-3 महिन्यामध्ये पूर्ण झाड भरलं आहे पालवीने. छोट्या छोट्या केअर टिप आपण जर फॉलो केल्या आहे, बघ केअर टिप्समुळे पूर्ण आपल्या एक झाड मरणापासून वाचू शकतो. अजून पण बघाल तुम्ही इथे तर दिसतंय की नाही, हां इथे इथे छोटी छोटी पालवी येते, फांद्या येणार आहेत अजून त्याला. हा चिकूचं झाड हा पण आता पावसाळा संपता संपता आणला होता, ज्याला खूप जास्त प्रमाणात चिकू लागले होते, जे की मी तोडून टाकले कारण झाडाचं वय नाही तेवढं. दिसत असेल तुम्हाला, हे सगळ्या फांद्या कट करून टाकल्या होत्या. जिथे जिथे चिकू दिसत होते ते सगळं कट करून टाकलं होतं. फक्त एक चिकू ठेवला होता जेणेकरून कळेल त्याची टेस्ट कशी आहे कळेल म्हणून एक ठेवला होता, बाकी सगळे काढून टाकले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याला आता चिकू धरायला सुरुवात झाली. बघा प्रत्येक फांदीला आहे बघा. यावेळी पण मी हे सगळे चिकू काढून टाकणार, कारण झाडाची एनर्जी सध्या झाडाच्या वाढीसाठी लागली पाहिजे. ह्या एजमध्ये जर वाढ चांगली झाली तरच पुढे जाऊन तो सर्वाईव्ह करणार आहे, चांगल्या प्रकारे फळं देऊ शकणार आहे. आत्ता माझं लक्ष गेलं इथे, तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, कट पडले ते बघा. कशामुळे होतं तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण मला पण एवढं काही नॉलेज नाही आहे. त्यावर काही ना काही उपाय नक्कीच शोधेन मी, पण जर तुम्हाला माहीत असेल ह्या अशा गोष्टी कशामुळे होतात तर मला नक्की सांगा. याचा फोटो मी व्हिडिओसोबत लावेन, जेणेकरून जर तुम्हाला माहीत असेल लगेच लक्षात येईल याबद्दल. हा आपला अंजीरचं झाड आहे, जे मोठ्या झाडांच्या सावलीखाली असल्यामुळे पानं पडून पडून याची पालवी निघून गेली होती. आता बघू शकता तुम्ही नवीन पालवी येते आता त्या झाडाला. नक्कीच हा झाड पण सर्वाईव्ह करणार आहे. ही अशी छोटी मोठी लागवड आपण केली आहे आपल्या जागेमध्ये. पलीकडच्या साईडला पण आहे, पण ते आता गवतामुळे नीट दिसत नाही आहे. गवत आपण स्टोअर करून ठेवणार. वेलींचे तुकडे लावले आहेत रताळ्याचे.
या ठिकाणी नारळ आणि सुपारी लावल्यात आपण. प्रत्येक झाडाला राख असते, कारण मुळाला ओलावा असल्यामुळे मुंग्या, वालवी या गोष्टी लगेच लागतात. इथे पण सेम हे सुपारी आहे, तिकडे नारळ आहे, पलीकडे एक सुपारी आहे आणि मध्येच हा कडुलिंबाचं झाड आहे. चांगली पालवी होती याला. आत्ता त्याची अवस्था थोडीशी बेकार झाली, कटिंग करावी लागेल. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या टिप तुमच्याकडे असतील त्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद, thank you.